Pune म्हणजे विद्येचे माहेरघर. पुण्यात कॉलेज, शाळेची बरीच मुलं अप्पा बळवंत चौकात आपल्या शैक्षणिक अभ्यासक्रमाची पुस्तकं खरेदी करण्यासाठी जातात. कोणती वही किंवा कोणतं पुस्तक जर मिळत नसेल तर अप्पा बळवंत चौकात हमखास मिळतं. विद्याप्राप्तीसाठी पूर्ण पुण्यात शेकडो शाळा कॉलेजेस आहेत. इंजिनिअरिंग म्हणू नका, डॉक्टर, शेती कॉलेज, D.Ed., B.Ed. सगळ्या प्रकारची कॉलेज तुम्हाला पुण्यात उपलब्ध आहेत. MPSC, UPSC, CA, MBA या अभ्यासक्रमासाठी लागणारी पुस्तकं मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे अप्पा बळवंत चौक. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालं की विद्यार्थ्यांची पावलं आपसूक अप्पा बळवंत चौकात वळतात. पुण्यात शिकायला आलाय आणि त्याला अप्पा बळवंत चौक माहिती नाही असं कधीच होत नाही. गावाकडे शाळेची वह्या पुस्तकं घ्यायचं म्हटलं तर एक दुकान असतं, पण पुण्यातल्या या विद्येच्या माहेरघरी वह्या पुस्तकं घ्यायला एक छोटासा चौकच वसलाय. त्याचं नाव आहे अप्पा बळवंत चौक. आजकालच्या बाहेरून आलेल्या निर्वासित पुणेकरांनी त्याचं नाव ABC असं केलंय. पुण्यात शिकायला आलेल्या प्रत्येक विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या आयुष्यात जोडले गेलेले नाव म्हणजे अप्पा बळवंत चौक. आता हे अप्पा बळवंत म्हणजे नेमके कोण हा प्रश्न आपल्याला पडला असेल. याच प्रश्नाची उकल आम्ही या व्हिडिओद्वारे करणार आहोत. हे अप्पा बळवंत म्हणजे कृष्णाजी बळवंत मेहेंदळे. बाजीराव पेशव्यांनी आपली राजधानी पुण्यात हलवली. तिथे भव्य असा शनिवारवाडा बांधला होता. तेव्हा त्यांच्या अनेक सरदारांनी या वाड्याजवळ जागा घेऊन आपापले वाडे उभारले होते. यातच होते मेहेंदळे कुटुंब. हे मेहेंदळे कुटुंब म्हणजे नात्याने पेशव्यांचे मामा लागायचे. त्यांची गणना पेशव्यांच्या प्रमुख सरदारांमध्ये केली जायची. अप्पा बळवंत यांचे वडील म्हणजे बळवंत मेहेंदळे हे अत्यंत कुशल लढवय्ये होते. त्यांना नानासाहेब पेशव्यांच्या खास मर्जीतले सरदार असं समजलं जायचं. बळवंतरावांनी त्यांच्या कारकिर्दीत पराक्रम गाजवला होता. बळवंतराव मेहेंदळे नानासाहेबांचे बंधू सदाशिवराव भाऊ यांच्यासोबत उत्तर मोहिमेला आले होते. पण दुर्दैवाने 1760 मध्ये पानिपत येथे झालेल्या चकमकीत त्यांचा मृत्यू झाला. क्रूर अहमदशाह अब्दालीने त्यांचे शिर सदाशिव भाऊंना भेट म्हणून पाठवलं. बळवंतरावांच्या पत्नी तिथे सती गेल्या. खरं तर पेशव्यांसाठी हा एक धक्काच होता. तेव्हा मेहेंदळे घराण्याचा वारस असलेल्या अवघ्या 12 वर्षाचा अल्पवयीन कृष्णाजी उर्फ आप्पांची जबाबदारी पेशव्यांनी आपल्या शिरावर घेतली. माधवराव पेशवे, नारायणराव पेशवे, रघुनाथराव पेशवे, सवाई माधवराव पेशवे अशा अनेक पेशव्यांची कारकीर्द अप्पा बळवंत मेहेंदळ्यांनी जवळून बघितली. शनिवार वाड्याकडून हुजूर बागेकडे जाणारा रस्ता बुधवार पेठेतून नारायण पेठेला जिथे मिळतो त्या ठिकाणी सरदार मेहेंदळे यांचा वाडा होता. या वाड्यातील एक भुयार थेट शनिवार वाड्यापर्यंत होते. काही गुप्त बैठका घ्यायच्या असतील तर पेशवे या भुयारातून मेहेंदळ्यांकडे यायचे. याच अप्पा बळवंत मेहेंदळे यांच्या वाड्यामुळे या चौकाला अप्पा बळवंत चौक असं म्हणतात. अशी एक आख्यायिका सांगितली जाते. एके दिवशी सवाई माधवराव पेशव्यांची सवारी हत्तीवरून पर्वती दर्शनाला गेली होती. शनिवारवाड्याकडे परतताना उन्हामुळे पेशवे ग्लानीत होते. त्यांच्या पाठीमागे अंबारीत अप्पा बळवंत हे देखील बसले होते. हत्तीच्या चालीतील हेलकाव्यामुळे सवाई माधवराव पेशव्यांचा तोल गेला. ते खाली पडणार तोच मागे बसलेल्या आप्पासाहेबांनी योग्य वेळी त्यांना सावरले आणि नीट बसवले. अपघात होता होता वाचला. पेशवे जर खाली पडले असते तर मोठा अनर्थ झाला असता. तो आप्पासाहेब मेहेंदळे यांच्या प्रसंगावधानाने टळला. म्हणून हा प्रसंग जेथे घडला ती जागा त्यांच्या नावाने ओळखली जाईल असे सवाई माधवराव पेशवे यांनी जाहीर केले. तेव्हापासून या चौकाला अप्पा बळवंत चौक असे म्हणतात. आज मेहेंदळे यांचा वाडा तिथे नाही. काळाच्या ओघात रस्ता रुंदीकरण वगैरेमुळे वेळोवेळी वाडा पाडला गेला. आता तिथे फक्त आहेत ती पुस्तकांची दुकानं. हा झाला अप्पा बळवंत चौकाचा इतिहास. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास Puneri Vyakti या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.